हॅलो फ्रेंड्स, आज आपण ज्ञ ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात. ज्ञ ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ज्ञ पुढे अचा ध्वनी येतो. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे ए लिहून घेतला. डी एन वाय ए ज्ञ. ज्ञला काना ज्ञा. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात आणि काना म्हणजे आ, आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतला. डी एन वाय ए ज्ञा किंवा D N Y double A ज्ञा. ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात आणि पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई, पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. डी एन वाय आय ज्ञी. ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई, दुसऱ्या ईला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ई लिहून घेतला. D N Y double E ज्ञी. ज्ञला पहिला उकार ज्ञू. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात आणि पहिला उकार म्हणजे पहिला उ, पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे यू लिहून घेतला. डी एन वाय यू ज्ञू. ज्ञला दुसरा उकार ज्ञू. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ, दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे डबल ओ लिहून घेतला. D N Y double O ज्ञू. ज्ञवर एक मात्रा ज्ञे. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं आणि एक मात्रा म्हणजे ए, एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे ई लिहून घेतला. डी एन वाय ई ज्ञे. ज्ञवर दोन मात्रा न्याई. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं आणि दोन मात्रा म्हणजे ऐ, ऐला इंग्लिशमध्ये ए आय असं लिहितात, म्हणून आपण इथे ए आय लिहून घेतलं. D N Y A I ज्ञै. ज्ञला एक काना एक मात्रा ज्ञ. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं आणि एक काना एक मात्रा म्हणजे ओ, ओला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. डी एन वाय ओ ज्ञो. ज्ञला एक काना दोन मात्रा ज्ञ. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं आणि एक काना दोन मात्रा म्हणजे औ, औला इंग्लिशमध्ये ए यू असं लिहितात, म्हणून आपण इथे ए यू लिहून घेतलं. डी एन वाय ए यू ज्ञौ. ज्ञवर अनुस्वार ज्ञम किंवा ज्ञन.
ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं. आणि अनुस्वारला इंग्लिशमध्ये ए एम अम किंवा ए एन अन असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे एकदा ए एम अम आणि एकदा ए एन अन लिहून घेतलं. D N Y A M ज्ञम किंवा D N Y A N ज्ञन. ज्ञ पुढे विसर्ग ज्ञह किंवा ज्ञहा. ज्ञला इंग्लिशमध्ये डी एन वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे डी एन वाय लिहून घेतलं. आणि विसर्गला इंग्लिशमध्ये ए एच अह किंवा ए एच ए अहा असं लिहितात, म्हणून आपण डी एन वायच्या पुढे एकदा ए एच अह आणि एकदा ए एच ए अहा लिहून घेतलं. D N Y A H ज्ञह किंवा D N Y A H A ज्ञहा. Friends, अशा प्रकारे आपण ज्ञ ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.